कोर्टात. आदिवासी समाजाचं कुठलंही भांडण कोणत्याही कोर्टात नव्हतं, पण न्यायमूर्तींनी आदिवासी समाज हा अनुसूचित जाती सोबत आहे तर काय केलं, त्यालाही शिक्षा दिली, हे त्याच्यासोबत होता म्हणून. हे त्याच्यासोबत कोर्टात आला तर त्याला देखील कोर्टानं काय केली, शिक्षा दिली आदिवासी समाजाला. हे सगळं संपले जय जय भीम, जय भीम. तर हे सगळं जे आहे आपल्याला समजून सांगण्यासाठी मोठ्या स्वरूपाची आपल्याला सभा घ्यावी लागेल. गावोगावी छोट्या मोठ्या बैठका घेऊन लोकांना जागृत करावं लागेल. आज आपण सर्वजण या ठिकाणी अतुल पाईकराव यांच्या उपोषणाच्या भूमिकेला आपण सर्वजण पाठिंबा देऊ. आणि अनंतवार साहेब आहेत आमचे ज्येष्ठ नेते ओबीसीचे, ओबीसीच्या आरक्षणाच्या संबंधानं अनुसूचित जाती बौद्ध समाज हा एकोणीसशे पंच्याऐंशी पासून ऐंशी पासून मंडल कमिशनच्या शिफारशीच्या समर्थनार्थ आहे. मी स्वतः पंच्याऐंशीला मंडल कमिशनच्या मोर्चासाठी अनंतवार साहेब दिल्लीला गेलो होतो. तेव्हा हा समाज, बौद्ध समाज हा सर्व समाजाच्या आरक्षणाच्या लढ्यात आहे, पण वाटणी विभागणी ही न्याय स्वरूपाची व्हावी. आमचं म्हणणं न्याय स्वरूपाची व्हावी, कुणालाही अन्याय होऊ नये, समानतेचा न्याय मिळाला पाहिजे आणि तो मैत्रीपूर्ण मिळाला पाहिजे. कुठलीही कटुता, कुठलंही शत्रुत्व समाजामध्ये वितुष्ट येता कामा नये. अशा पद्धतीचा सनदशीर लढा आपण या ठिकाणी लढवूया. आणि या ठिकाणी आपण माझं संभाषण ऐकून घेतलात त्याबद्दल मी आपलं ऋण व्यक्त करतो. आणि काही आपण घोषणा देऊ, आपण काही घोषणा देऊ. मी म्हणेल उपवर्गीकरणाचा उपवर्गीकरण उपवर्गीकरणा अनुसूचित जातीतील उपवर्गीकरण आपण म्हणायचं रद्द करा, रद्द करा.
क्रिमी लेअर, क्रिमी लेअरची अट आपण म्हणायचं रद्द करा, रद्द करा. क्रिमी लेअर एकदा सांगतो की काय आहे. क्रिमी लेअर असं आहे, पंकज मित्तल नावाचे सरन्यायाधीश म्हणाले की आरक्षण एका कुटुंबामध्ये एकदाच द्या. म्हणजे आता मी डेप्युटी इंजिनियर म्हणून रिटायर झालो, माझा बाप मिलामध्ये होता, ते काय आरक्षणावर नव्हता, तो लेबर होता उस्मानशाही मिलात. मग मी आरक्षणावर लागलो नोकरीला. कोर्ट म्हणायले आता भीमराव हटकरच्या पोराला आरक्षण नाही, एका कुटुंबात एकाला. मग आम्ही म्हटलं एका कुटुंबात एकालाच असेल तर न्यायमूर्ती चंद्रचूड चा बाप यशवंत चंद्रचूड त्याच कोर्टात जज होता, मग त्याचा पोरगा तिथं जज कस काय झाला? आमचा पोरगा चपराशाचा पोरगा जर पुन्हा क्लर्क होत नसेल आरक्षणामुळं तर मग चंद्रचूडचा बाप सर्वोच्च न्यायाधीश असताना त्याचाच पोरगा धनंजय चंद्रचूड कसा तिथं न्यायाधीश झाला? गवई साहेब राज्यपाल होते, मग त्याचा पोरगा न्यायाधीश कसा झाला? आणि आमच्या साधे मास्तराचा पोरगा कुठे नोकरीला लागणार नाही, एकदाच आरक्षण घ्या म्हणे. हे अशा पद्धतीचा न्याय निवाडा हा समाज विघातक आहे, समाजाला घातक आहे. आणि म्हणून उपवर्गीकरण रद्द करा, रद्द करा. उपवर्गीकरण, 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 creamy layer, creamy layer, creamy layer. Jai Bhim, Jai Bharat.